नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या शनिवारी म्हणजेच 27 जुलै 2024 रोजी चाळीसगावमध्ये सोनूभाऊ चव्हाण यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. मित्रांनो, ही गाडी नवीन सीझनची नवीन पहिली गाडी असणार आहे त्यांचीवाली, म्हणजे इथून पुढचं सीझन चालू होणार आहे असं त्यांनी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, या गाडीमध्ये टोटल 70 काठेवाडी शेळी असणार आहे. 70पैकी मित्रांनो जवळपास 50-60 शेळी ही पक्की गाभण शेळी असणार आहे. तर मित्रांनो, बाकी व्हिडिओ त्यांनी पाठवलेला नाही आहे. जेवढा व्हिडिओ त्यांना शूट करता आला, जेवढे सौदे दिवसा झालेले आहेत तेवढे व्हिडिओ आपल्याला, तेवढ्या शेळ्या आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. आता हे त्यांनी खरेदी करून ठेवलेल्या शेळ्या आहेत. जवळपास मित्रांनो या व्हिडिओमध्ये 50-55 शेळी तुम्हाला दाखवण्यात येते आणि बाकीची शेळी संध्याकाळी रात्री खरेदी केलेली आहे, त्याचा सौदा झालेला नव्हता, त्या म्हणजे त्याचं शूटिंग केलेली नव्हती म्हणून तो दाखवता आलेला नाही आहे. तर मित्रांनो, हे बघा, या शेळ्या वगैरे ज्या आहेत तुम्हाला दाखवतो, या संपूर्ण शेळ्या खरेदी झालेल्या शेळ्या आहेत. संपूर्ण शेळ्या गाभण्या येतील, जवळपास 2-2 3-3 महिन्याच्या पक्क्या गाभण्या असे त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचा प्रयत्न केलेला आहे. तर तेच मी तुम्हाला सांगतोय. बाकी मित्रांनो, तुम्ही इथं आल्यावर तुमच्या खात्रीनुसार, तुमच्या अनुभवानुसार तुम्ही शेळी वगैरे सिलेक्ट करून तशी खरेदी वगैरे करू शकतात. आता मित्रांनो, तुम्ही शेळींची हाईट वगैरे बघा, हाईट लेंथ माप जे ते एक नंबर उंच पूर्ण माप आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. शेळी वगैरेची क्वालिटी बघा मित्रांनो, त्यांची शेळीची खरेदी ही ओरिजिनल भावनगर जंगलची क्वालिटी असते मित्रांनो. एक नंबर क्वालिटी तुम्हाला बघायला भेटते त्यांच्या व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलमार्फत. तर तुम्ही बघू शकता क्वालिटी वगैरे एकच नंबर मित्रांनो, उंच पूर्ण माप आहे सरसकट, जवळपास दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या संपूर्ण शेळ्या मित्रांनो. नेहमीच तुम्ही त्यांच्या शेळ्या आपल्या व्हिडिओमध्ये बघत असतात, एक नंबर क्वालिटी असते, तशीच क्वालिटी या व्हिडिओमध्ये देखील बघायला भेटते. हे बघा संपूर्ण शेळ्या चालू सीझनचा माल आहे मित्रांनो. तिकडे देखील तुम्ही बघू शकता डोंगरावरती गवत वगैरे केवढं आहे, चालू पाऊस झालेला असेल म्हणजे पावसाचं तेवढंच गवत सगळीकडे आहे, बघा तुम्ही. तर मित्रांनो, हे त्यांचे दलाल वगैरे असतात जे खरेदी करायसाठी घेऊन जात असतात सोनू चव्हाण यांच्या वडिलांना, मग तिकडे जाऊन खरेदी वगैरे करत असतात ते गावगाव खेडोखेडी. बघू शकता तुम्ही, जंगलामध्ये जाऊन त्यांनी, रानात जाऊन त्यांनी खरेदी केलेली शेळींची, हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटते. तर मित्रांनो, मोबाईल नंबर दिलेला आहे, जर खरेदी करत असेल तर सोनू चव्हाण यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. गाडी ही शनिवारी येणार आहे 27 जुलै 2024 रोजी चाळीसगावमध्ये, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. तर येत्या शनिवारी 27 जुलै 2024 रोजी तर ही त्यांच्या घरी गाडी येणार आहे, त्यांच्याशी संपर्क साधा. बघा या संपूर्ण शेळी मित्रांनो, एवढ्या पूर्ण याच्यामध्ये त्यांनी शेळ्या वगैरे घेतलेल्या आहेत, जी तुम्हाला क्वालिटी बघायला भेटते. या शेळ्या मित्रांनो गाडीमध्ये असतील. हे बघा मित्रांनो, संपूर्ण सरसकट उंच पूर्ण माप आहे, एक नंबर क्वालिटी आहे. तर मित्रांनो, घ्यायचं असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो, जेवढ्या शेळ्या दिसतात एकेका व्यक्तीकडे एवढ्या शेळ्या असतात त्या भागामध्ये, एवढ्या मोठ्या प्रमाणात शेळीपालन करत असतात ते. तर चला मित्रांनो, घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट नक्की साधा.